नमस्कार, मी प्रशांत सरप, कनिष्ठ मृदशास्त्रज्ञ, मृद विज्ञान विभाग, डॉक्टर पंजे कृवी, अकोला. तर आमच्या विभागातर्फे हे जे तीन मायक्रो ग्रेड आहेत हे आम्ही प्रिपेअर मॅन्युफॅक्चर करतो आहे. यामध्ये आहे grade P D K V grade अकरा, हे कपाशी पिकांकरता आहे. नंतर दुसरं आहे P D K V grade दहा, हे कडधान्य पिकांकरिता आहे. आणि तिसरं P D K V grade दोन, तर हे कडधान्य आणि कपाशी सोडून बाकी सर्व पिकांना, फळं झालं, फुलं झालं, भाजीपाला, नंतर तृणधान्य या सगळ्यांकरता ही आहे. आणि हे मॅन्युफॅक्चरिंग करताना जे शासकीय ग्रेड आहे महाराष्ट्र शासनाचे ग्रेड एक ते ग्रेड अकरा असे अकरा ग्रेड आहेत आणि ह्या अकरा ग्रेडमधून आम्ही हे तीन ग्रेड निवडलेले आहेत. आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा अकरा ग्रेडचं जे कॉन्सन्ट्रेशन ठरवलेलं आहे ते आमचा जो प्रोजेक्ट आहे अखिल भारतीय सूक्ष्म व दुय्यम अन्नद्रव्य प्र प्रकल्प, यानुसार आम्ही जे मातीचे नमुने गोळा केलेले आहेत तर त्या नमुने गोळा करणार केल्यानंतर जे पृथक्करण केले त्याच्यावरून हे ग्रेड ठरवण्यात आलेले आहे. तर हा जो ग्रेड दोन आहे यामध्ये पूर्णचे पूर्ण सहा सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. आपण मुख्य अन्नद्रव्य जे सॉईल अप्लिकेशन म्हणजे मातीतून देतो, नत्रस, पुरत, पालाश, याकरता आपण वापरतो युरिया, सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश. मातीतून ते एन पी के दिल्यानंतर हे सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला फवारणी करीत आहे. याच्यात दोन फवारण्या आपल्याला द्यायच्या आहेत. तिन्ही ग्रेडच्या दोन दोन फवारण्या आहेत. पहिली फवारणी आहे आपली ब्रँचिंगच्या वेळेस, म्हणजे फांद्या जेव्हा फुटतात त्यावेळेस पहिली फवारणी एक लिटर पाण्यामध्ये पाच एम एल ग्रेड टू टाकायचं किंवा बा बाकीचे ग्रेड बाकीच्या झाडा झाडांना एक लिटर पाण्याला पाच पाच एम एल लिक्विड ग्रेड ही पहिली फवारणी फांद्या फुटताना. आणि दुसरी फवारणी आहे एक लिटरमध्ये दहा एम एल लिक्विड ग्रेड फुलोऱ्याच्या अवस्थेत. तर अशा दोन फवारण्या दिल्यावर तर आमचे जे निष्कर्ष निघालेले आहे संशोधनाअंती, तर दहा टक्क्याच्या वरती तुमचं उत्पन्न हमखास येणार आहे. दहा टक्क्याच्या वरचे आमचे शिफारशी झालेले आहेत. या निमित्तानं सर्वांना शेतकऱ्यांना आवाहन करतो की सूक्ष्म द्रव द्रव्याची जी कमतरता आहे आपल्या विदर्भाच्या महाराष्ट्राच्या जमिनीत, तर ती कमतरता भरून काढण्यास्तव याची फवारणी करणे सगळ्यांना गरजेचे आहे. तरी आपण एक वेळ आमच्या मृद विज्ञान विभागाला जरूर भेट द्या व हे तीनशे तीस रुपये एक लिटर आणि चौदाशे पन्नास रुपये पाच लिटर किमतीमध्ये हे आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि आपला मोठा समूह गट असेल शंभर पन्नास शंभर शेतकऱ्यांचा एक साथ ऑर्डर समजा असेल आपली पाचशे लिटर किंवा हजार लिटरची, तर आम्ही आमच्या गावामध्ये हे प्रॉडक्ट घरपोचसुद्धा देऊ शकतो, आप आपले जसे ऑर्डर असतील तसे. नमस्कार.